जाणी म्हणे नामदेवा बोला अभंग. जाणी म्हणे नामदेवा बोला अभंग.
आज मागे गणेश चतुर्थी आणि आज
विठ्ठले रखुमाई विठोबा रखुमाई सावळे.
तळे बाजार येथे श्री गणपती गणेश उत्सव चालू आहे. मागे गणपती उत्सव
विठ्ठले रखुमाई
आणि त्यानिमित्त हे मोरवेवाडी देवगड मोरवेवाडी इंदळे यांचा हा दिंडी भजन सोहळा आहे. त्याची काही थोडक्यात शरचित्र World Of Konkan या यूट्यूब चॅनेलमधून आपणाला दाखविण्यात येत आहे. थेट प्रक्षेपण.
रखुमाई विठोबा रखुमाई सावळे. विठ्ठले रखुमाई विठोबा रखुमाई सावळे. विठ्ठले रखुमाई विठोबा रखुमाई सावळे. विठ्ठले रखुमाई विठोबा रखुमाई सावळे. केळ्या मांडी वाळवंटी गाई, खेळ मांडियेला वाळवंटी गाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे. वर्ण अभिमान विसरली आती, वर्ण अभिमान विसरली आती, एक एका लोटांगणी जाती, एक एका लोटांगणी जाती. निर्मळ चित्ते नाही नवनीते, निर्मळ चित्ते नाही नवनीते, पाषाणा पाझर तुटती रे. नाचती वैष्णव बाई रे. राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा.
हा, जे भाविक अजूनही महाप्रसाद घ्यायचे आहेत त्यांनी कृपया महाप्रसाद घ्यायचा आहे. या ठिकाणी महिला मंडळ बसलाय. दिंडी भजन कसं वाटलं आपल्याला? मी सांगितल्याप्रमाणे
सत्यनारायणच्या
आहे की नाही? महिला मंडळ टाळ्या वाजवा, एकदा टाळ्या वाजवा मंडळासाठी.
जरा एक मिनिट हा.
जराशी लाईट उभी ठेवा.
चला मित्र, आता व्हिडिओ संपवतो. आता पुढच्या पुढील भागात.